केशव शंखनाद वादन संस्था ओंकारेश्वर यांची तळजाई शाखा क्रमांक 4चे प्रशिक्षक संजय पुरकर यांनी शंखवादनाचे 10 प्रकार करून दाखवले व तमाम हिंदूंच्या घरातील केवळ पूजेसाठी शंख न ठेवता त्याच्या वादनाने वास्तूमधील वातावरण मंगलमय होऊन नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घराघरात सुखशांती समाधान पुरवण्याची ताकद शंखनादात असल्याचं सांगितलं. सदर शंखवादनाचे प्रकार हे मोफत प्रशिक्षणाच्या माध्यमातून शिकवले जातात. दर शनिवारी व रविवारी सकाळी 7 ते 8 तळजाई मंदिराच्या परिसरात हे प्रशिक्षण घेतले जात असते. तरी इच्छुक नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रशिक्षक संजय पुरकर यांनी केले. याव अशाच लोकोपयोगी बातम्या व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करत राहा. आपले व्हिडिओ बातम्यांसाठी संपर्क करा. बातमी तुमची, साथ आमची. Top news Pune. संपादक कैलास गायकवाड. संपर्क 8081788077. मुख्य कार्यालय पत्ता सावंत प्लाझा, दुसरा मजला, सातारा रोड, बालाजीनगर, धनकवडी, पुणे 411043.
1 2 3. 1 2 3. आपल्या केशव शंखनाद पथकामध्ये मुख्य शाखा आपल्या ओंकारेश्वरला आहे आणि याच्यातील ही जी तळजाईची ही आपली चौथी शाखा आहे. टोटल आमच्या 11 शाखा आहेत. ह्या 11 शाखांमध्ये पुण्यामध्ये विविध ठिकाणी आहेत आणि ह्याच्यामध्ये आम्हाला 1 ते 10 नादाचं प्रशिक्षण दिलं जातं आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टोन आहेत. ब्रह्मनाद आहे किंवा
तुम्ही नाद करून दाखवा कसे आहेत ते.
तर आता आम्ही त्यातले नाद मी वाजवून दाखवतो कसे आपले आहेत ते. तर आपला पहिला जो नाद आहे तो ब्रह्मनाद आहे. हा पहिला नाद आहे आपला ब्रह्मनाद. त्याचा दुसरा नाद आहे हा सात खंडनाद. या सात खंडामध्ये आम्ही 7 ठोके दिले जातात आणि त्याच्यानंतर थोडासा ब्रह्मनाद घेऊन तो सोडला जातो. दुसरा नाद सात खंडनाद. तर हा नाद आहे तो दुसरा नाद सात खंडनाद. तिसरा नाद आहे तो अर्धवलयनाद. तर अर्धवलयनादमध्ये आम्ही वाजवून दाखवतो तुम्हाला. तिसरा नाद हा झाला अर्धवलयनाद. त्याचा पुढचा नाद आहे तो तुतारी नाद आहे.
त्याच्या पुढचा नाद आहे तो पूर्णवलय नाद. त्याच्या पुढचा नाद आहे तो सुदर्शन चक्र नाद आहे. त्याच्या पुढचा नाद आहे ते आमचं मंत्रावरती नाद आहे. ते नाद असा आहे मंत्र, गजानना गजानना बाप्पा बाप्पा गजानना. त्याच्या पुढचा नाद आहे आपला दत्त महाराजांच्या मंत्रावरती, श्री दत्त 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 श्री दत्त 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 श्री दत्त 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 श्री. शंखावरती वाजवून दाखवतो. त्याच्या पुढचा नाद आहे आपला श्रीरामांचे जे मंत्र आहे 13 अक्षरी, श्री राम जय जय राम जय जय राम जय जय राम. असे आमचे 10 प्रकारचे नाद आहेत. हे नाद आम्ही इथं प्रशिक्षण दिलं होतं. आपलं प्रशिक्षण हे सगळं फुकट असतं, मोफत प्रशिक्षण आहे. दर रविवारी सकाळी 7 ते 8 आम्ही इथं तळजाईच्या मंदिरात असतो. केशव शंखनाद पथकातर्फे तळजाईची शाखा मी संजय शहापूरकर हे सगळं आम्ही चालवत आहे.
तुमचं नाव?
माझं नाव आहे संजय परशुराम शहापूरकर, केशव शंखनाद पथक, तळजाई शाखा, शाखा क्रमांक 4. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम. एकदा करा.
एकदा ब्रह्मनाथ.